मित्रांनो, आपला भारत देश हा विविध धर्म, विविध जाती, पंथ आणि वेगवेगळ्या संस्कृती, परंपरा यांचा देश आहे आणि यामध्ये विविध प्रकारचे सण उत्सव साजरे केले जातात. तर मित्रांनो, या व्हिडिओत आपण पाहणार आहोत rangpanchami या सणाचा इतिहास, महत्त्व, त्याचे स्वरूप आणि सद्यस्थिती कशा प्रकारची आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. rangpanchami हा विशेष सण आहे आणि त्याची माहिती आपण आता पाहूया. तर rangpanchami हा एक सण आहे. फाल्गुन कृष्ण पंचमी या तिथीला rangpanchami हा सण साजरा केला जातो. धुलिवंदनापासून सुरू होणाऱ्या वसंतोत्सवाला रंगपंचमीच्या दिवशी 5 दिवस पूर्ण होत असतात. rangpanchami म्हणजे रंगांचा सण. या दिवशी एकमेकांना वेगवेगळे रंग लावून आनंदोत्सव साजरा केला जातो. याचा इतिहास जर आपण पाहिला तर द्वापर युगात गोकुळात बालकुमार कृष्ण आपल्या गोपाळ सवंगड्यांवर पिचकारीने रंगीत पाणी उडवीत असे व उन्हाळी तलखी कमी करीत असे. तीच प्रथा आजही रंगपंचमीच्या रूपाने सुरू आहे. मध्ययुगात संस्थानिक राजे हे holi आणि rangpanchami सण साजरा करीत असत. राधा आणि कृष्ण यांनी या दिवशी एकत्र रंग खेळण्याचा आनंद घेतला अशी धारणा आहे. या दिवशी कृष्णासह राधेची पूजाही केली जाते. rangpanchami हा सण वसंत ऋतूशी संबंधित महत्त्वाचा सण आहे. उन्हाळ्याच्या सुरुवातीला हा सण साजरा केला जातो. उन्हाचा तडाखा कमी व्हावा आणि थंडावा मिळावा यासाठी एकमेकांच्या अंगावर पाणी उडवण्याची याच्यामध्ये रीत आहे. तर आपण पाहूया की वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये, वेगवेगळ्या राज्यांमध्ये या सणाचे स्वरूप कशा प्रकारचे असते. तर संपूर्ण भारतामध्ये रंगपंचमीचा सण साजरा केला जातो. उत्तर प्रदेशमध्ये पाहूया कशा प्रकारे ही प्रथा पाळली जाते. तर देशाच्या काही भागात हा लोकप्रिय सण आहे आणि या लोकप्रिय सणाला धार्मिकदृष्ट्या विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. वसंत पंचमीच्या दिवशी बलराम मंदिरात या उत्सवाची सुरुवात होते. या दिवशी होळीशी संबंधित लोकगीते गायली जातात. व्रज प्रांतात कृष्ण आणि बलराम होळीच्या सणाचा आनंद घेत असत असे मानले जात असल्याने उत्तर प्रदेशात होळीचा आनंद घेण्याचा याला धार्मिक महत्त्व प्राप्त झालेले आहे. हरियाणा या भागात दुलहंडी असे या उत्सवाला संबोधले जाते. दीर आणि नणंद यांच्यात रंगाच्या खेळाचा आनंद घेण्याची पद्धती येथे प्रचलित आहे. आता पाहूया की मध्य प्रदेशमध्ये कोणत्या प्रकारचं हे स्वरूप आहे. तर मध्य प्रदेशात होळीच्या निमित्त गायल्या जाणाऱ्या गीतांना फाग असे म्हणतात. राधाकृष्ण, रामसीता, शंकर पार्वती या देवतांना उद्देशून रचलेली फाग गीते प्रसिद्ध आहेत. या गीतांची उत्पत्ती बुंदेलखंड येथे झाली असे मानले जाते. शिवमंदिरात जाऊन भाविक विशेष उत्सवी पूजा देवाला अर्पण करतात. सद्यस्थिती जर आपण पाहिलं तर रासायनिक रंगांचे दुष्परिणाम पाहता नैसर्गिक रंग वापरून हा दिवस साजरा करण्याचे प्रमाणही अलीकडे या काळात वाढलेले दिसून येते. या दिवशी लोक भरपूर रंग खेळून आनंद अनुभवतात. फुलांच्या पाकळ्या, मेहंदी, गुलमोहराची पाने, टोमॅटो, हळद, डाळीचे पीठ, हळद, बीट अशा नैसर्गिक पदार्थापासून रंग हे तयार केले जातात. मित्रांनो, साधारणपणे rangpanchami कशी साजरी केली जाते तर ते आता आपण सविस्तरपणे पाहूया. होळी अथवा rangpanchami या सणाला धार्मिक महत्त्व प्राप्त असल्यामुळे सर्वात आधी भक्तिपूर्वक राधाकृष्ण आणि घरातील इतर देवतांना रंग लावला जातो. त्यानंतर घरातील मोठ्यांना रंग लावला जातो. लहान मंडळी मोठ्यांना कपाळावर रंगाचा टिळा लावून अथवा त्यांच्या चरणावर रंगाची बोट लावून या सणाला सुरुवात करतात. देवाची पूजा आणि घरातील मोठ्यांना आदरपूर्वक रंग लावल्यावर मग सर्वांसोबत रंगांची उधळण केली जाते. असं म्हणतात की या दिवशी मनापासून नामस्मरण केल्याने देवदेवता स्वतः भक्ताला आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर रंग खेळण्यास येतात. कोरडे रंग, गुलाब, अंबीर असे रंग उडवत एकमेकांच्या अंगावर पाणी उडवत हा सण साजरा केला जातो. शिवाय या दिवशी घरात पुरणपोळी आणि गोडाधोडाचे पदार्थही बनवले जातात. महाराष्ट्रातील कोकण प्रांतात होळी ते rangpanchami दिवशी शिमगोत्सवही साजरा केला जातो. होळीनंतर काही दिवस गावोगावी ग्रामदेवतेचा पालखी आणि जत्रोत्सव या दिवसांमध्ये साजरा केला जातो. घरोघरी येणाऱ्या पालखीचे दर्शन करण्यासाठी चाकरमानी या दिवसांमध्ये खास आपल्या कोकणातील घरी जातात. समा आणि शिमग्यातील पालखी नाचवताना पाहणे हे डोळ्यांचे पारडे फिरणारे असते. त्यामुळे निरनिराळ्या ठिकाणी या सणाचे महत्त्व निरनिराळे आहे. rangpanchami खेळताना भगवान शिवशंकराला प्रिय असलेले भांग पिण्याची ही पद्धत काही ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे थंडाईसारखे पदार्थही या दिवशी एकमेकांना दिले जातात. आजकाल या सणाचे स्वरूप काळानुरूप बदलत चाललेले आहे. त्यामुळे एकमेकांना भेटण्यासाठी अथवा rangpanchami निमित्त गेट टुगेदर करत होळीच्या पार्टीचं आयोजन केलं जातं. या rangpanchami पार्टीचे आयोजन मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात साजरे केले जाते. या निमित्ताने मग rangpanchami खेळण्यासाठी आणि भोजनाचा आस्वाद घेण्यासाठी सर्वजण एकत्र येतात. हा आनंद साजरा करताना प्रियजनांना द्या ह्या होळीच्या शुभेच्छा. मित्रांनो, rangpanchami खेळत असतानाच काही सुरक्षितता सुद्धा आपण घेतली पाहिजे. होळीचा सण हा रंगांचा, आनंदांचा आणि उत्साहाचा आहे. मात्र मागच्या काही वर्षभरापासून जगावर कोरोनाचं सावट होतं, महामारीचे संकट घोघावत होतं. सध्या कोरोना विषाणूचा प्रभाव आता आढळत नाही आहे, परंतु दैनंदिन जीवन सुरळीत जरी असलं तरी यंदा rangpanchami खेळताना आपण सावध राहणं गरजेचं आहे. सोशल डिस्टन्सिंग हे पाळलंच पाहिजे. लोकांच्या उपस्थितीत rangpanchami खेळण्यास काही हरकत नाही, मात्र या काही गोष्टी प्रत्येकाला आपण पाळल्या पाहिजे. शिवाय अजूनही वेगवेगळ्या प्रकारचे धोके हे आरोग्याचे असू शकतात. त्यामुळे या महत्त्वाच्या मुद्द्यांचा विचार करून rangpanchami खेळायला आपण काही हरकत नाही. तर कोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आता पाहूया. rangpanchami खेळण्यासाठी गर्दीच्या ठिकाणी आणि सार्वजनिक ठिकाणी जाणं शक्यतो टाळा. सुरक्षेसाठी केमिकल फ्री आणि नैसर्गिक रंगांचा वापर करा. rangpanchami खेळताना पाण्याचा अपव्यय होणार नाही याची सुद्धा काळजी घ्या. rangpanchami खेळण्यापूर्वी अंगाला नैसर्गिक तेल अथवा क्रीम लावा, ज्यामुळे तुम्हाला रंगांची ॲलर्जी होणार नाही. लहान मुलं, वृद्ध मंडळी आणि आजारी व्यक्तींसोबत rangpanchami खेळूच नका. कोणालाही जबरदस्ती रंग लावणे टाळले पाहिजे. रंग खेळताना पूर्ण बाह्यांचे कपडे वापरा आणि केस स्कार्फने झाका. ओलसर rangpanchami जागी खेळणार असाल तर तिथे खेळताना तुमचा पाय घसरला जाणार नाही याची सुद्धा काळजी घ्या. स्विमिंग पूल अथवा तलावाजवळ rangpanchami खेळणं टाळलंच पाहिजे. rangpanchami खेळण्यापूर्वी भरपूर पाणी प्या, ज्यामुळे तुम्ही दिवसभर हायड्रेट राहाल. जास्त काळ पाण्याने ओले झालेले कपडे अंगावर ठेवू नका. rangpanchami थोड्या वेळासाठीच खेळा आणि नंतर लगेचच स्वच्छ आंघोळ करून केस आणि अंग कोरडे करून घ्या. सर्दी, खोकला, शिंक येणे अथवा ताप येणे असे जर आपल्यामध्ये काही लक्षणं असतील तर rangpanchami खेळणं हे टाळलं पाहिजे. मित्रांनो, सर्वांना रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. सुरक्षित आणि आनंदित अशा प्रकारे आपण rangpanchami साजरी करा. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.